होय, मी जिजाऊ बोलते. मला खूप दिवसांपासून बोलावंसं वाटत होतं. आज ती संधी चालून आली. मी नेहमी ऐकत आले की शिवबा जन्मावा तो दुसऱ्याच्या घरात का? याचं कारण काय? आजची आई सक्षम नाही का शिवबा घडवायला? का ती घाबरते शिवबा घडवायला? कारण तिला भीती वाटते, लोकांच्या हितासाठी मी माझ्या मुलाचा जीव धोक्यात का घालू? अरे, जो मरणाला भीत भीत जगतो तो कधीच मेलेला असतो, पण जो मरणाशी दोन हात करतो तो कधीच मरत नाही. तुम्हाला सांगते, वाघाची आई व्हायला काळीज पण वाघिणीचंच लागतं, तेव्हाच भल्या भल्यांची शिरा आपल्या पायावर येऊन झुकतात. तो काळ खूप धामधुमीचा होता. महाराष्ट्र चौबाजूने शत्रूने वेढलेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत व आया बहिणींवर अत्याचार करीत असत. तसे पाहिले तर या कोणत्याही गोष्टी आम्हाला जवळ पोहोचत नव्हती, कारण आमच्याकडे पुण्याची जहागिरी होती. नोकर चाकर, धन दौलत या कोणत्याही गोष्टी कमतरता नव्हती की ज्या गोष्टीमुळे जीवावर उदार होऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करावी. पण हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ती आमच्या मराठी रयतेसाठी. रयतेवर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी व आया बहिणींची अब्रू वाचवण्यासाठी शिवरायांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली व त्यांनीही वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मराठी रयतेच्या न्याय हक्कासाठी व स्वाभिमानासाठी तो आयुष्यभर शत्रूशी झुंजत राहिला. यामध्ये माझा किंवा शिवबाचा कोणताही वैयक्तिक स्वार्थ नव्हता. उद्देश फक्त इतकाच होता की आया बहिणींना व मराठी रयतेला स्वाभिमानाने जीवन जगता यावे. पण आज दिवसाढवळ्या महिलांवर अत्याचार केले जातात आणि हा समाज नुसत्या उघड्या डोळ्याने तमाशा पाहतो. अशी घटना घडली की मला फार दुःख होते, फार दुःख होते. महिलांवर अत्याचार करून त्यांचे हात तोडणाऱ्या महाराष्ट्रात आज त्यांचे आया बहिणींवर अत्याचार करून त्यांचे खून करणारे आज उजळ्या माथ्याने फिरत आहेत, उजळ्या माथ्याने फिरत आहेत. हे दृश्य पाहून असे वाटते की हा तोच महाराष्ट्र आहे का जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हजारो मावळ्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. समस्त महिला वर्गाला माझे हेच सांगणे आहे, आपल्याला हे सर्व रोखायचे असेल तर आपल्याला मनाने खंबीर होऊन आपल्या मुलाला देशसेवेचे व समाजसेवेचे धडे दिले पाहिजेत आणि यासाठी तुम्हाला जिजाऊ बनावे लागेल. आणि एकदा जर का तुम्ही जिजाऊ बनलात तर शिवराय घडायला वेळ लागणार नाही. आणि एकदा जर का शिवराय घडायला लागले की कोणत्याही शत्रू राष्ट्राची आपल्या देशाकडे किंवा आया बहिणीकडे, आपल्या आया बहिणीकडे वाईट नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही, कारण त्यांचे हात तोडणारे शिवराय घरोघरी संस्कारात वाढलेले असतील. जगदंब जगदंब. जय जिजाऊ, जय शिवराय.